यशराज फिल्म्सतर्फे बनवलेल्या महाराज नावाच्या चित्रपटाद्वारे साधू संतांना दुराचारी आणि गुंड दाखवून त्यांची बदनामी करण्यात आली आहे. हिंदू संत आणि हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या महाराज चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकात निदर्शनं करण्यात आली.
दीडशे वर्षापूर्वीच्या इंग्रजांच्या राजवटीतील एका घटनेवर आधारित महाराज हा चित्रपट यशराज फिल्म्सनं बनवलाय. या चित्रपटाच्या माध्यमातून हिंदू धर्मातील साधू संत आणि वल्लभ संप्रदायाची बदनामी होईल असं चित्रण दाखवण्यात आलंय. या चित्रपटाद्वारे साधू संत हे दुराचारी आणि वासनांध असल्याचं दाखवत देशभरातील हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. हा चित्रपट जुनेद खान आणि यशराज फिल्म्सद्वारे बनवण्यात आलाय. नेटफ्लिक्सवर हा चित्रपट प्रदर्शित करून हिंदूंच्या धार्मिक भावना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळे या चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी आणि देव, धर्म, संत यांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करत हिंदू जनजागृती समितीच्या कार्यकर्त्यांनी आज छत्रपती शिवाजी चौकात जोरदार निदर्शनं केली. या आंदोलनात किरण दुसे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.